ठार मारण्याची धमकी देत एका कापड व्यावसायिकाचा मोबाईल काढून घेऊन ५ लाखाची खंडणी मागणाऱ्या जर्मनी टोळीतील चौघांच्या विरोधात इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या गुन्ह्यातील सर्व संशयित पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहेत. त्यापैकी न्यायालयीन कोठडीत असलेल्या आनंदा जाधव जर्मनी आणि अक्षय कोंडुगळे या दोघांना इचलकरंजी पोलिसांनी गुन्ह्याच्या तपासासाठी ताब्यात घेतलं. या दोघांना न्यायालयानं ४ दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं राहणारे कापड व्यावसायिक धनाजी खुडे हे ५ डिसेंबरला कबनूरमध्ये आले होते. त्यावेळी जर्मनी टोळीतील प्रवीण मगदूम यानं खुडे यांना एका दुकानात नेलं. तिथं आनंदा जर्मनी यानं खुडे यांच्याकडं ५ लाखाच्या खंडणीची मागणी केली. पैसे देण्यास नकार दिल्यानंतर आनंदा आणि प्रवीण यांनी धनाजी खुडेंना एका चारचाकी गाडीतून नेऊन २ मोबाईल काढून घेतले. तसंच अक्षय कोंडुगळे यानं शिवीगाळ करत मारहाण केली. त्यावेळी खुडे यांनी प्रसंगावधान राखत गाडीचा दरवाजा उघडून पळ काढला. या प्रकरणी खुडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. दरम्यान पोलिसांनी संशयित प्रवीण मगदूमला अटक केली होती. तर आनंद आणि अक्षय हे दोघे सातारा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यात न्यायालयीन कोठडीत होते. इचलकरंजी पोलिसांनी आनंद आणि अक्षय या दोघांना ताब्यात घेऊन इचलकरंजीतील न्यायालयात हजर केलं. त्यांना ४ दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. दरम्यान जर्मनी टोळीचा पोलिसांनी कायमचा बंदोबस्त करण्याची गरज आहे.